नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिजेंटा कंपनीच्या top 5 बुरशीनाशकांची संपूर्ण माहिती बघणार आहोत, जी की बुरशींवरती 100% कंट्रोल देतात. तर याच वैशिष्ट्यपूर्ण बुरशीनाशकांबद्दलची माहिती बघूयात. शेतकरी मित्रांनो, यातील पहिलं बुरशीनाशक म्हणजेच की सिजेंटा कंपनीचं स्कोर हे बुरशीनाशक. हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम सिस्टमिक फंगिसाईड आहे. यामध्ये डायफेनोकोनॅझोल 25% EC हा घटक उपलब्ध आहे. याचा वापर आपण सफरचंद, जिरा, मिरची, द्राक्ष, भुईमूग, कांदा, डाळिंब, कापूस, सोयाबीन तसेच बटाटा आणि टोमॅटो, उडीद, केळी, वांगी, संत्रा, मटर आणि अद्रक या पिकांवरती केल्यास 100% बुरशींवरती नियंत्रण झालेले दिसून येते. स्कोर हे बुरशीनाशक पानावरील डाग, रस्ट, करपा तसेच पावडरी मिल्ड्यू, जांभळा करपा, मर रोग आणि फळसर तसेच शीट ब्लाईट व अंथ्रॅकनोज या सर्वच प्रकारच्या बुरशींवरती कंट्रोल करते. या बुरशीनाशकाचा वापर आपण 100 ml प्रति 150 लिटर पाण्यासाठी घेऊन एकरभर क्षेत्रावर फवारणी करावीत किंवा 10 ml प्रति 15 लिटर पाण्यात घेऊन फवारणी करावीत. स्कोरचा वापर आपण इतर टॉनिक, कीटकनाशक यांच्यासोबत कॉम्बिनेशन म्हणून देखील करू शकतात. शेतकरी मित्रांनो, यानंतरचं बुरशीनाशक म्हणजे सिजेंटा कंपनीचं टिल्ट हे फंगिसाईड. हे एक सिस्टमिक फंगिसाईड आहे. यामध्ये प्रोपिकोनाझोल 25% EC हा घटक आहे. टिल्ट या बुरशीनाशकाचा वापर आपण आंबा, गहू, भुईमूग आणि भाजीपालावर्गीय पिकांसाठी स्प्रे करू शकतात. टिल्ट हे पावडरी मिल्ड्यू, तपकिरी गंज तसेच पानावरील डाग, शीट ब्लाईट आणि कर्नल बंट यासारख्या बुरशींना कंट्रोल करते. याचा वापर आपण 200 ml प्रति एकर या प्रमाणामध्ये घेऊन फवारणी करावीत. टिल्टमुळे 20 दिवसांपर्यंत आपल्या पिकाचे बुरशीपासून संरक्षण होत असते. शेतकरी मित्रांनो, सिजेंटा कंपनीचं तिसऱ्या नंबरचं टॉप बुरशीनाशक म्हणजेच की amistar top हे एक सिस्टमिक ब्रॉड स्पेक्ट्रम आणि कॉन्टॅक्ट बुरशीनाशक आहे. यामध्ये अझोक्सिस्ट्रोबिन 18.2% आणि डायफेनकोनॅझोल हे 11.5% EC हे दोन घटक उपलब्ध आहेत. याचा वापर आपण फुलगोबी, गाजर, हरभरा, गहू, सफरचंद, डाळिंब, द्राक्ष, भुईमूग, सोयाबीन आणि तूर अशा सर्वच प्रकारच्या पिकांवरती फवारणी करू शकतात. amistar top हे पावडरी मिल्ड्यू, रस्ट, करपा तसेच शीट ब्लाईट, पानावरील डाग यासारख्या सर्वच बुरशींवरती नियंत्रण देते. याचा वापर 200 ml प्रति एकर किंवा मग 20 ml प्रति 15 लिटर पंप या प्रमाणामध्ये फवारणीसाठी करावात. ॲमिस्टर टॉपचा वापर इतर टॉनिकसोबत देखील कॉम्बिनेशन म्हणून करू शकतात. शेतकरी मित्रांनो, यानंतरचं सिजेंटा कंपनीचं बुरशीनाशक म्हणजेच की रिडोमिल गोल्ड हे बुरशीनाशक. हे एक कॉन्टॅक्ट फंगिसाईड आहे, ज्यामध्ये मेटॅलॅक्झिम 4% आणि मॅन्कोझेब 64% हे दोन घटक उपलब्ध आहेत. रिडोमिल गोल्ड हे बुरशीनाशक द्राक्ष, बटाटा, मिरची, डाळिंब, गोबी, अशा सर्वच पिकांसाठी याचा वापर आपण करू शकतात. हे बुरशीनाशक आपल्या पिकावरील टिका तसेच काळे डाग, करपा, डावणी बुरशी तसेच पावडरी मिल्ड्यू, फळगळ अशा सर्वच प्रकारच्या बुरशींवरती नियंत्रण देते. रिडोमिल गोल्डचा वापर आपण 25 ते 30 ml प्रति 15 लिटर पंप या प्रमाणामध्ये घेऊन करू शकतात किंवा मग जमिनीतून पिकांना देण्यासाठी ठिबक सिंचनाद्वारे एकरी 500 ग्राम याचा वापर आपण करू शकतात. शेतकरी मित्रांनो, पाचव्या नंबरचं बुरशीनाशक म्हणजेच की सिजेंटा कंपनीचं कॉपरयुक्त बुरशीनाशक म्हणजेच की ब्लू कॉपर हे एक कॉन्टॅक्ट आणि प्रोटेक्टिव्ह बुरशीनाशक आहे. यामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड 50% WP म्हणजेच की वेटेबल पावडर या स्वरूपामध्ये घटक उपलब्ध आहे. ब्लू कॉपरचा वापर आपण द्राक्ष, संत्रा, पपई, लिंबू, हरभरा, सोयाबीन, कापूस, ऊस, भेंडी, उडीद, कारले, टोमॅटो, वांगी, मिरची अशा सर्वच प्रकारच्या पिकांसाठी याचा वापर करू शकतात. यामुळे पिकावरती येणारी डावणी मिल्ड्यू तसेच लवकर व उशिरा येणारा करपा, फळसड, पानावरील डाग ह्या बुरशींवरती नियंत्रण मिळते. ब्लू कॉपरचा वापर आपण 50 ग्राम प्रति 15 लिटर पाणी किंवा 500 ग्राम प्रति एकर या प्रमाणामध्ये घेऊन फवारणीसाठी करावात. शेतकरी मित्रांनो, ही आहेत सिजेंटा कंपनीची टॉप 5 बेस्ट रिझल्ट देणारी बुरशीनाशकं. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, PGR किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, त्यावर क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे सिंजेंटा कंपनी टॉप 5 बुरशीनाशकांची थोडक्यात माहिती आपण घेतली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेतीतंत्र या चॅनलला देखील सबस्क्राईब करा.